एक प्रश्न एक गुण. दोन व्यक्ती एकमेकांपासून तीनशे पन्नास मीटर अंतरावर उभे आहेत. ते एकमेकांकडे अनुक्रमे तेरा आणि सतरा किलोमीटर प्रति तास या वेगाने धावू लागतात. तर त्यांना परस्पर तर त्यांना परस्परांना भेटण्यासाठी किती वेळ लागेल? तर किती वेळ लागेल म्हणजे टाइम विचारलेला आहे मित्रांनो, समजलं का? आता बघा, मी already type one, type two, type three, type four घेतलेला आहे. ठीक आहे. त्यानंतर बोट आणि प्रवाहाचे व्हिडिओ सुद्धा अपलोड केलेले आहे. ठीक आहे. तर आता महत्वाची गोष्ट काय याच्यात मित्रांनो, तोच फॉर्म्युला यूज होत असते. Speed is equals to distance upon time आपण हा यूज करत होतो की नाही. याच फॉर्म्युलावरून मी तुम्हाला कसं सांगितलं होतं बनवायला, स्पीडच्या जागेवर speed one plus minus speed two घ्यायचं, बरोबर, डिस्टन्स वन अधिक डिस्टन्स टू. ठीक आहे, लक्षात घ्या, नेहमी हे जे अंतर असते यांची बेरीजच होते भागेला टाइम. ठीक आहे. आता महत्वाची गोष्ट आहे, दोन व्यक्ती दिलेल्या आहे. इथे काय आहे, दोन व्यक्ती, समजा हा एक व्यक्ती आहे या दिशेला धाव धावत आहे आणि दुसरा एक व्यक्ती आहे तो या अपोजिट दिशेला, विरुद्ध दिशेला, समजलं का? हा जर पूर्वेला चालला तर हा पश्चिमेला चालला. जेव्हा विरुद्ध दिशा असते तर हे लोक एकमेकांच्या, म्हणजे हा जो बिंदू आहे या बिंदूला जर पोचायचं असेल दोघांना तर यांना पोचायला वेळ जास्त लागेल की कमी लागेल? विरुद्ध दिशा असताना वेळ कमी लागेल. कमी लागेल म्हणजे जास्त गती राहील. तर जास्त गती कधी येणार आहे? जेव्हा या दोघांची बेरीज होईल, एस वन अधिक एस टू. समजलं का? सरळ सरळ ही पण लक्षात नसेल राहिलं तर विरुद्ध दिशा आहे की नाही, अंतरावर आहेत एकमेकांकडून, सॉरी कुठे दिलेलं आहे इथे, एकमेकां ते एकमेकांकडे अनुक्रमे, ठीक आहे, एकमेकांकडे म्हणजे विरुद्ध दिशा झाली, हा इकडे आणि हा इकडे, एक विरुद्ध दिशा. ठीक आहे. तर असं असताना तुम्हाला काय करायचं, नेहमी बेरीज करायची, ही जी गती आहे ना याची बेरीज, समजलं का? जर लक्षात राहत नसेल तर डायरेक्ट बेरीज करा, विरुद्ध दिशा असली तर S one plus S two ची बेरीज आणि D one plus D two नेहमी असते. लक्षात घ्या, हे असं सांगितल्यानंतर बोट व प्रवाहामध्ये जर एकमेकांकडे बोट येत असली तर विरुद्ध दिशा असते, पण तिथे सॉरी बोट जे आहे त्याच्यामध्ये वेगळा कंडिशन लागू होते. ठीक आहे, S one plus S two सध्याला ते सोडून द्या, तर हे विरुद्ध दिशा आहे तर यांची बेरीज, तर S one plus S two दिलेला आहे का? दिलेला आहे, तेरा आणि सतरा, तेरा अधिक सतराची डायरेक्ट बेरीज करून टाका. ठीक आहे, सतरा अधिक तेरा किती आली मित्रांनो? तीस. पण महत्वाची गोष्ट, यांची बेरीज कशात येणार आहे? किलोमीटर प्रति तासामध्ये, समजलं का? किलोमीटर प्रति तासामध्ये आली यांची बेरीज. ठीक आहे, मी डायरेक्ट बेरीज केली आहे तेरा अधिक सतरा, बरोबर. Distance one plus distance two दिलेला आहे का? दोन व्यक्ती एकमेकांपासून तीनशे पन्नास मीटर मीटर. आता लक्षात घ्या, या व्यक्तीला लांबी नाही आहे, या व्यक्तीला सुद्धा लांबी नाही आहे, तर यांचं डिस्टन्स नाही घ्यावं लागत. ज्या दोन व्यक्ती उभे असतात ना तेव्हा कोणतं अंतर घेत असतात, या दोघांच्या मधातलं अंतर. ठीक आहे, हे दोघं जेवढ्या अंतरावर एकमेकांपासून उभे आहे ना ते अंतर घेत असतात. तर हे काय झालं, टोटल डिस्टन्स. त्या दोघांच्या मध्ये distance one plus distance two नाही राहणार, एकच अंतर राहणार. तर दोघांची बेरीज म्हणा किंवा एकच अंतर आहे, कारण की यांना लांबी नाही आहे. तर हे डिस्टन्स काय दिलेलं आहे, तीनशे पन्नास मीटर. लक्षात घ्या, हे मीटरमध्ये दिलेलं आहे, समजलं का? मी लिहून घेतोय फक्त.
तीनशे पन्नास मीटर भागेला टाइम. टाइम तर शोधायचा आहे. आता महत्वाची गोष्ट आहे, आता याला कन्वर्ट करायचं की या मीटरला कन्वर्ट करायचं, म्हणजे मीटरचं किलोमीटरमध्ये करायचं की या किलोमीटर प्रति तासाला मीटर प्रति सेकंदमध्ये करायचं, हे कसं लक्षात घ्यायचं? ऑप्शन्स बघायचे. इथे कशात उत्तर आहे? सेकंदमध्ये दिलेला वेळ आहे, म्हणजेच आपल्याला हे मीटर जसेच्या तसे ठेवावं लागेल. आपल्याला याला कन्वर्ट करावं लागेल किलोमीटर प्रति तासाचं मीटर प्रति सेकंद. तर किलोमीटरचं मीटरमध्ये जायचं आहे म्हणजे मोठ्यातून लहानकडे, तर आपण पाच छेद अठराने गुणत असतो. समजलं का? आता तुम्हाला काय करायचं, ह्या टीला इकडे आणा, बाकी प्रत्येक दिलेल्या संख्येला तिकडे पाठवा. तर टी बरोबर तीनशे पन्नास, हे अठरा छेदात आहे ते इकडे गेले अंशामध्ये, इकडे काय होणार आहे तीस गुणिला पाच अंशात होते, तर इकडे काय होणार आहे तीस गुणिला पाच छेदामध्ये जातील. मग आता तुम्हाला फक्त भागाकार आला पाहिजे. शून्य शून्य कटले, पस्तीसला भाग जातो का सात, पाच एक पाच, से फाईव्ह सेवन जा थर्टी फाईव्ह, ठीक आहे, सातचा भाग गेला, तीन एक तीन, तीन पाची पंधरा, तीन सात अठरा, ठीक आहे, खालच्या छेदातले सगळे कट झाले. आता उरलं का सात गुणिला सहा फक्त, समजलं का? सात गुणिला सहा उरलं, टी बरोबर सात गुणिला सहा, सिक्स सिक्स जा थर्टी सिक्स, सिक्स सेवन जा फोर्टी टू. हे कशात आले मित्रांनो? सेकंड्समध्ये, लक्षात घ्या, हे सेकंड्समध्ये आले. तर बहात्तर काय आले पाहिजे सेकंद, सॉरी बेचाळीस सेकंद, बहात्तर चुकून म्हटलं गेलं, सेवन सिक्स जा फोर्टी टू, बेचाळीस सेकंद, ऑप्शन सी मित्रांनो. समजलं का? नसेल समजलं तर कमेंट करा.